ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांच्या संयुक्त जयंतीचे औचित्य साधत लोकनेते बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या मताधिक्यानं विजयी झालेल्या संगमनेर नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा डॉक्टर मैथिलीताई सत्यजित तांबे यांच्यासह संगमनेर सेवा समितीच्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांनी आपला अधिकृत पदभार स्वीकारलाय. याप्रसंगी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, लाल बहादूर शास्त्री आणि वीर सावरकर यांच्या पुतळ्यांना अभिवादन करून ग्रामदैवत लक्ष्मण बाबांचा आशीर्वाद घेतला. सर्व नगरसेवकांनी पारंपरिक महाराष्ट्रीयन फेटे परिधान केले होते. ढोल ताशांच्या गजरामध्ये भव्य मिरवणूक काढत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे ऐतिहासिक नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आले. प्रियदर्शनी इंदिरा गांधी भवन इथे झालेल्या अधिकृत कार्यक्रमात डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे यांनी नगराध्यक्ष खुर्चीवरती विराजमान होत पदभार स्वीकारला आहे. या कार्यक्रमासाठी लोकनेते बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, सौ दुर्गाताई तांबे, उद्योगपती राजेश मालपाणी, जर्मनीच्या माजी खासदार क्लोडिया नॉटले यांच्यासह संगमनेर सेवा समितीचे सर्व नगरसेवक, विविध राजकीय सामाजिक क्षेत्रामधील मान्यवर, नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे, उपमुख्य अधिकारी पेखळे तसेच सर्व विभागांचे अधिकारी या ठिकाणी हजर होते.
आज या ऐतिहासिक शहराचा प्रथम नागरिक केले आहे. माझ्यासाठी हे पद म्हणजे मान नाही, सेवा करण्याची एक संधी आहे. ही खूप मोठी जबाबदारी आहे माझ्यावर. आजवर आमच्या कुटुंबाने जनतेसोबत जो सेवाभाव जपला आहे तोच सेवाभाव पुढील कायम ठेवून प्रत्येक नागरिकांची अडचण आपलीच आहे या भावनेने काम केलं जाईल. जनसेवा ही ईश्वरची सेवा हेच संगमनेर नगरपालिकेचे ब्रीदवाक्य आहे व हे त्या सत्यात उतरण्यासाठी आम्ही सर्वजण काम करू. मी आणि माझी सर्व टीम, संगमनेर सेवा समितीची सगळी सगळी सर्व टीम संगमनेरमधील प्रत्येक नागरिकांसाठी कोणताही भेद न ठेवता काम करू. सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, <clears throat> झाशीची राणी लक्ष्मीबाई, मदर टेरेसा, रमाबाई आंबेडकर व फातिमा शेख यांना अभिवादन करून आपल्या सर्वांना एकच शब्द देते की मी लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब, डॉक्टर सुधीरजी तांबे, दुर्गाताई तांबे आणि आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझ्या टीमसोबत संगमनेर टू पॉईंट झिरो ही विकासाची संकल्पना प्रत्यक्षात आणू.
आपल्या प्रेमासाठी, विश्वासासाठी आणि आशीर्वादासाठी मी आपल्या आपली मनापासून ऋणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
अमेरिकेसारख्या प्रगत राज्यामध्ये, अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये महिलांना मतदानाच्या अधिकारासाठी शंभर वर्ष लढाई करावं लागली होती रचना भाभी, शंभर वर्ष. आणि तो महिलांना अधिकार जो आहे तो आपल्या इथं न मागता मिळालेला आहे. एवढाच नाही मिळाला तर त्याच्यामध्ये पन्नास टक्के महिलांना आता तुम्हाला नगरपालिका इकडं सगळीकडे आरक्षण, आणि आता तर देशात खासदार आणि आमदारामध्ये सुद्धा तेहतीस टक्के आरक्षणाची घोषणा महिलांना झालेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपल्याला अत्यंत महिलांच्या या सगळ्या भावना समजून घेऊन चांगल्या पद्धतीने काम करायचंय. महिलांना पण माझी विनंती आहे की आपलं घर आपण जसं स्वच्छ ठेवतो तसं गावही स्वच्छ ठेवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आपलं घर आपण कायम स्वच्छ ठेवतो, घरामध्ये कचरा होऊ देत नाही, घरामध्ये काही होत नाही, पण शेजारच्या अंगणामध्ये कसा केर ढकलून देतो ना आपण, असं ढकला ढकली आपल्याला करता येणार नाही. हे गाव आपलं आहे. आपल्याला काही कठोर निर्णय घ्यावा लागतील, गावाला शिस्त लावावं लागेल, गावामध्ये ज्या काही बेशिस्त गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पण आपल्याला त्याच्यावर आळा आणावा लागेल. आपण आज पाहतो की आपल्या गावामध्ये पार्किंगची फार मोठी समस्या निर्माण झालेली आहे. आज रस्त्यावर कोणी पण कुठेही कशा पद्धतीने त्या ठिकाणी गाड्या लावतोय, उभं राहतंय. आम्ही पार्किंगची व्यवस्था केली, तीन चार ठिकाणी आता पे अँड पार्क केले. पे अँड पार्कमध्ये लोक जाऊन गाड्या लावतात आणि पैसेच भरत नाही. मग नगरपालिकेने त्यांना नोटीस पाठवली की तुम्ही रोज गाड्या लावतात, पैसे भरत नाही. आता त्यांनी लगेच नगरपालिकेत ती नोट कमी करावं लागतील असे माझ्याकडे काल एक अर्ज आला होता. मी सांगितलं स्पष्टपणे की त्याच्यामध्ये काही करू शकणार नाही. जो काही निर्णय आहे शेवटी तो आपल्याला पाळावा लागेल, जो नियम आहे तो आपल्याला पाळावा लागेल, त्याला पर्याय नाही. कारण आपण रस्त्यावर जर गाड्या लावल्या तर त्याची गैरसोय नागरिकांना होत असते. अशा सगळ्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि हे सगळं करताना एकच गोष्ट लक्षात आपण ठेवली पाहिजे की हे सगळं काय करतोय हे फक्त आणि फक्त संगमनेरकरांच्या नागरिकांच्या हिताचं करतोय. याच्यामध्ये आमचा कोणताही वैयक्तिक स्वार्थ नाही, वैयक्तिक फायदा नाही, वैयक्तिक कुठल्याही पद्धतीचा अजेंडा नाही. जे काय करायचंय ते नागरिकांसाठी करायचंय, ज्या ज्या गोष्टी करायच्या ते संगमनेरला उत्तम शहर करण्यासाठी करायचंय. ज्या आपण जाहीरनाम्यामध्ये गोष्टी सांगितल्या त्या देखील संगमनेरला उत्तम शहर करण्याच्या दृष्टीने आपल्याला करायचंय. या सगळ्यामध्ये आपली साथ ही मोठ्या प्रमाणावर आम्हाला खऱ्या अर्थाने लागणार आहे. आपण सगळ्यांनी जर चांगल्या पद्धतीची साथ दिली तर निश्चितपणाने मला खात्री आहे की संगमनेरला आपण एक आदर्शवत शहर असं शहर करू शकतो. नगरपालिकेचे क्षेत्रीय कार्यालय आपण चालू करतोय, उपनगरामध्ये एक कार्यालय चालू करणार आहे. त्याचबरोबर दोन्ही उप दोन्ही उपनगरांमध्ये म्हणजे दिल्ली नाका परिसरात एक आपण करणार आहे, गणेशनगर जनतानगर परिसरामध्ये एक आपण करणार आहे, जेणेकरून नागरिकांना नगरपालिकेमध्ये यावाच लागलं नाही पाहिजे अशा पद्धतीची एक व्यवस्था ही येणाऱ्या काळामध्ये आपण करणार आहे, जेणेकरून नगरपालिकेमध्ये हेलपाटे मारण्याची देखील.
आजचा महारा आपल्या संपूर्ण <clears throat> संगमनेर शहराच्या इतिहासातला एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. एकशे साठ वर्षाची परंपरा आपल्या नगरपालिकेची आहे. एक उज्ज्वल परंपरा आहे, थोर परंपरा आहे आणि त्या परंपरेतलं पुढचं पाऊल आपण टाकतो आहोत. सभापती मैथिलीताईंनी आणि तिच्या सर्व सहकार्यांनी आज पदभार घेतलेला आहे. निवडून येणं, त्याच्याकरता लोकांमध्ये जाणं, लोकांशी बोलणं, त्यांचा विश्वास संपादन करणं, यामध्ये आपल्या सर्व जनतेनं जो विश्वास दाखवला, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठ्या विजयामध्ये आपलं नाव घेतलं जातंय संगमनेरचं. तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. अभिनंदन यांचं नाही फक्त, तुम्हा सगळ्यांनी ज्यांनी मतदान दिलं त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, त्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांच्या साथ, त्यांचं प्रेम, त्यांचा विश्वास याच्यातून हे सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणजे एक लक्षात घेतलं पाहिजे की मिरवणूक जोरात होते निवडून आल्यावर, गुलाल जोरात खेळला जातो, हार तुरे मोठमोठे असतात, पण मैथिलीताई जेवढा मोठा हार तेवढी काळजी मोठी, तेवढं जबाबदारी मोठी. हे सगळं गुलाल हार सोपं नाही बरं का कार्यक्रम. हा विश्वास आणि तो विश्वास पुन्हा वृद्धिंगत करण्याची जबाबदारी सोपी गोष्ट नसते. एखादं पद घेतो, जबाबदारी आपण घेतो, त्यावेळेस कौतुक माणसं करतात, हारतुरे देतात, पण त्याबरोबर तुमच्याकडून अपेक्षा सुद्धा करतात, हे लक्षात ठेवा. त्या अपेक्षेला पूर्ण पडणं ही खरी आपली जबाबदारी असते. त्या विश्वासाला आपण सार्थ ठरवलं असं ठरवणं सगळ्यात महत्वाचं असतं. आणि म्हणून एक संधी मोठी असते, खूप मोठी संधी, सोपी नाही. मला आठवतं की एक्क्याण्णव साली डॉक्टर सुधीरजी तांबे नगराध्यक्ष झाले. खूप चांगली बंपर प्रॅक्टिस होती, परंतु सगळे म्हणले नगरसेवक करायचं, नगरसेवक करायचं, नगरसेवक केला नगराध्यक्ष. परंतु तिथून जी परंपरा सुरू झाली त्या सगळ्या नगराध्यक्षांचं अभिनंदन केलं पाहिजे, उपनगराध्यक्षांचं, सभापतींचं, नगरसेवक कुणी असो, विरोधी असतील असे सगळ्यांचं केलं पाहिजे की त्यांनी संगमनेरला पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही असं एक बोट ठेवून सांगू शकत नाही चुकलं असं म्हणू शकत नाही, इतकी काळजी त्यांनी घेतली. कचरा उचललाच गेला पाहिजे, कचरा कोणी टाकणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तुम्ही म्हटलं कोणाला डॉक्टरांनाच ओळखलं नाही असं म्हटलं कोणी अधिकाऱ्यांनी, याच्याकरता तर फ्लेक्स लावतात लोक, मला ओळखा. काही काहींचे डोके उलटे झालते सहा महिने.
एकटा गिरीश भाऊच विरोध करीत होता, त्यांचा कार्यक्रम केला, ते गप झाले, उलटे डोके झाले, हाटफाटफाट करते ते का सगळं, तरी माझं राहू द्या, उलटा होईना पाहू द्या. लोकांनी ओळखावं तुम्हाला तर चांगल्या कामाकरता ओळखावं. तुमच्या जबाबदारी संगमनेरची तुमच्या सगळ्यांवर, तर सुंदर झालं पाहिजे, स्वच्छ झालं पाहिजे आणि सुखी झालं पाहिजे, आनंदी असलं पाहिजे, आनंदी असलं पाहिजे, समाधानी असलं पाहिजे. असं हे बघ, संसारात जसे थोडेफार काही ना काही चालतं, तुम्ही काय संसार करता, प्रमुख माणसं आहे तुम्ही, सगळं चांगलं चाललं, काही ना काही येतं, रोजचे नवे प्रश्न असतात असतात. तसं हा मोठा संसार आहे, मोठा प्रपंच आहे, थोडं राहणार, पण तो सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आम्ही, हे आपण दाखवून दिलं पाहिजे. प्रामाणिक प्रयत्न आहे आमचा, सोडवतो आम्ही प्रश्न. येणार प्रश्न, येणार नाही असं नाही, येणार प्रश्न, पण आम्ही सोडवतो सुद्धा प्रामाणिकपणे. रोज प्रश्न येणार आहे. मैथिलीताई बसावं लागणार ऑफिसला, आपल्या आईकडे आता मुलं पाठवून द्या मुंबईला शिकायला. रणजित देशमुख नाव राहिलं बरं का ते, तुम्ही नंतर आले, उशीर आला कसा घोटाळा होता, जावई माणूस कुठं काळजी माझं नाव राहिलं म्हणजे म्हणजे नावाचं फार टेन्शन असतं मला, खाली घेतलं का वर घेतल्यापासून कार्यक्रम असतो. आमचे सगळे दुःख सांगून चालेल का तुम्हाला? परंतु आपण प्रामाणिक प्रामाणिक प्रयत्न करायचा की जे केलं आम्ही ना ते प्रामाणिकपणे करतोय, त्याच्यामध्ये खोट नाही. आता एस टी स्टँड कसं वाटतं रे तुम्हाला? सीओ तुम्ही आणि तुमचं, तुम्हाला अजून थोडी जबाबदारी आहे बरं का. कधी कधी काय होतं, हे लोकप्रतिनिधी यांना अडचणी असतात, यांना अडचण येत असते. आपण थोडंसं लोक, तुम्ही सीओ म्हणून अधिकारी, तुम्हाला काय मतं मागायला जायचं नाही. काही गोष्टी तुम्ही तुम्ही थोडं पुढाकार घ्या त्याच्यामध्ये. अजूनही काही तिथं असेल तर स्वच्छ झालं पाहिजे, नीटनेटकं असलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीला शिस्त असली पाहिजे. आता नाशिक रोड आपण हॅपी हायवे आपला, अरे हॅपी हायवे केला तेव्हा काही जण रस्ता रोको करीत होते ना, त्यांना दुःख झालं होतं, हा काय हॅपी हायवे. पण पाणी मारलं तर फुलले का नाही रे, पहा त्या बघून का असं फुलले का नाही.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.